निवडणुकीच्या निकालानंतर बूथनिहाय मतदानाची आकडेवारी समोर येण्यापूर्वीच श्रीरामपुरात विधानसभेची मोर्चेबांधणी सुरू झाली आहे. शिंदे सेनेचे सदाशिव लोखंडे हे लोकसभेला पराभूत झाल्यानंतर त्यांनी विधानसभेच्या उमेदवारीवर लक्ष केंद्रित केले आहे. महायुतीत विधानसभेची जागा शिंदे सेनेकडे असल्याने तेथील इतर इच्छुकांची त्यामुळे धाकधूक वाढली आहे. तर चला पाहूयात श्रीरामपूर मतदारसंघाचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात नगरीपंच, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. शेवटच्या क्षणापर्यंत नेत्यांच्या पक्षाचा थांगपत्ता न लागणारा व कायम धक्कादायक निकाल देणारा तालुका म्हणून नगर जिल्ह्यातील श्रीरामपूर तालुका ओळखला जातो. या तालुक्यावर आतापर्यंत आदिक, मुरकुटे, ससाने यांचेच प्राबल्य. मात्र सलग तीन विधानसभा टर्मपासून आरक्षित झाल्याने येथील राजकारणात रंगत वाढली आहे. पक्षापेक्षा स्थानिक गटाच्या राजकारणावर येथे प्रत्येक निवडणूक लढवली जाते. यावेळीही येथील गटातटाची भूमिका कोणती असेल यावर आमदारकीची निवडणूक अवलंबून राहणार आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार भाऊसाहेब वाघचौरे यांच्याकडून लोखंडे हे पन्नास हजार मतांनी पराभूत झाले. मात्र या पराभवानंतर लोखंडे यांनी तातडीने सभा घेत मिळालेल्या मतांसाठी मतदार व कार्यकर्त्यांचे आभार मानले. लोखंडे यांच्या पराभवामध्ये एकट्या अकोले विधानसभा मतदारसंघाचा मोठा वाटा होता. नेवासे, श्रीरामपूर, शिर्डी व कोपरगावमधून त्यांना चांगली आघाडी होती. त्यातही श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघातून लोखंडे यांना साडे अकरा हजाराचे मताधिक्य होते. याच मताधिक्यामुळे लोखंडे यांचा पराभवानंतरही उत्साह टिकून आहे. विधानसभेची जागा अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. आपल्या मुलांसाठी अथवा स्वतःसाठी ते उमेदवारी करू शकतात. त्यामुळे त्यांनी श्रीरामपुरातील कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी सुरू ठेवल्या आहेत. दरम्यान महायुतीमध्ये श्रीरामपूरची जागा शिवसेनेकडे होती. शिवसेनेचे दोन गट पडल्यानंतर शिंदे सेनेचे या जागेवर दावा राहिला. भाजप हा येथे मोठा पक्ष असूनही त्यांच्यावर शिंदे सेनेच्या उमेदवाराची जबाबदारी राहिली. ऐन लोकसभा निवडणुकीत उद्धव सेनेचे नेते माजी आमदार भाऊसाहेब कांबळे यांनी शिंदे सेनेत प्रवेश करून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली होती. मात्र कोणत्याही नेत्याचा थांगपत्ता न लागणारा मतदारसंघ म्हणजेच श्रीरामपूर. स्वर्गीय गोविंदराव आदिक, भानुदास मुरकुटे आणि स्वर्गीय जयंतराव ससाणे या माजी आमदारांचेच येथे प्राबल्य. यांच्या गटातच येथे आजही सर्व निवडणुकी लढवल्या जातात. विखे थोरात फॅक्टरी या मतदारसंघात चालतो. या दोन्ही मोठ्या नेत्यांना मानणारा मोठा गट येथील राजकारणात सक्रिय आहे. मुरकुटे वगळता कोणाकडे साखर कारखाना नसला तरी आदिक व ससाने गटाचीही येथे चांगली चलती आहे. एका निवडणुकीत कट्टर विरोधात दिसणारे पुढच्या निवडणुकीत युती करतात. हा या मतदारसंघाचा इतिहास. हा मुख्य गुण फक्त श्रीरामपुरातच पाहायला मिळतो. तर लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान गाठीभेटीत विधानसभेच्या उमेदवारीचा शब्द मिळाल्याचा कांबळे यांचा दावा आहे. मात्र लोखंडे यांच्याशी त्यांना उमेदवारीची स्पर्धा करावी लागू शकते.
या मतदारसंघात रिपाईचे बलाबल पाहिले तर रिपाई नेते व केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांना शिर्डीतून लोकसभेची उमेदवारी डावलण्यात आली. त्यानंतर महायुतीच्या प्रचारात सक्रिय होताना रिपाईने काही शब्द घेतल्याच्या चर्चा आहेत. त्यात श्रीरामपुरातील उमेदवारी त्यांनी मागितली आहे. याच अटीवर रिपाई ही महायुतीच्या प्रचारात उतरली होती. मात्र नगर दक्षिण तसेच शिर्डीतील निकालामुळे रिपाईने खरेच महायुतीच्या उमेदवाराचे काम केले का, असा प्रश्न उपस्थित होऊ लागला आहे. त्यानंतर भाजपचे प्रबळ दावेदार म्हणून ओळखले जाणारे नितीन दिनकर. नितीन दिनकर हे भाजपचे प्रवक्ते, भाजपचे कट्टर कार्यकर्ते, विखेंच्या जवळचे. दिनकर हे मूळचे नेवासा तालुक्यातील, मात्र गेल्या वर्षापासून ते श्रीरामपूरच्या राजकारणात सक्रिय झाले आहेत. कट्टर हिंदुत्ववादी नेता म्हणून त्यांनी तेथे अनेक सामाजिक उपक्रम राबवले, जसे काही योजना, तांड्यासाठी निधी, अशा अनेक माध्यमातून ते जनतेसमोर गेले. त्याचबरोबर त्यांच्याबरोबर तरुणांची मोठी फौज आहे. महाविकास आघाडीकडून येथे कानडे किंवा कांबळे यापैकी कोणालाही तिकीट दिले तरी महायुतीकडून भाजपच्या नितीन दिनकर यांनाच उमेदवारी मिळेल अशी शक्यता सर्वात जास्त व्यक्त होत आहे. सत्तेत असणाऱ्या अजितदादा गटाकडे येथे प्रभावी उमेदवार सध्या तरी नाही, त्यामुळे नितीन दिनकर यांची उमेदवारी सध्या तरी चर्चेत आहे. देवेंद्र फडणवीस, बावनकुळे यासारख्या भाजपच्या श्रेष्ठींकडे दिनकर यांचे चांगले वजन आहे. शिवाय विखेंच्या जवळ असल्याने जिल्ह्यातही त्यांचे पारडे जड आहे. या तालुक्यात वंचितची ताकद चांगली आहे, मात्र अजून त्यांच्याकडून कोणत्याही नेत्याचे नाव चर्चेत नाही. गेली दहा वर्ष शिर्डी लोकसभेचे सदाशिव लोखंडे यांनी नेतृत्व केले. ते श्रीरामपुरातच स्थायिक झाले आहेत. लोकसभेला येथून चांगले मताधिक्य मिळाले, त्यामुळे विधानसभेला कुटुंबातून उमेदवारी मिळावी असा प्रयत्न लोखंडे यांचाही असेल. विद्यमान आमदार लहू कानडे हे मूळचे शेवगावचे, तर सध्या चर्चेत आलेले नितीन दिनकर हे नेवाशाचे. या दोघांच्या विरोधात कांबळे हे खुद्द श्रीरामपूरचे. त्यामुळे येथील निवडणूक ही स्थानिक बाहेरच्या यापेक्षा विकास कामावर लढली जाते आणि जाणार. याशिवाय आदिक, मुरकुटे, ससाने या मोठ्या नेत्यांच्या भूमिकेवरही निवडणुकीचे गणिते अवलंबून असणार. गेल्यावेळी कानडे व ससाने यांच्या सख्य होते. विरोधात विखेंनी कांबळेंना साथ दिली. नुकत्याच झालेल्या बाजार समिती निवडणुकीत मात्र विखे, ससाने, मुरकुटे अशी युती दिसली. त्यांच्या विरोधात कानडे, आदिक व इतर गट होते. त्यानंतर झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकीत मात्र पुन्हा वेगवेगळे गट दिसले. म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत ज्यांचे हातात हात दिसतात ते विधानसभेत राहतील अशी शक्यता कमी असते. त्यामुळे यावेळच्या निवडणुकीत जागा वाटपानंतर उमेदवार फिक्स झाल्यावरच जास्त रंगत पाहायला मिळणार आहे. सध्या तरी कानडे, कांबळे, दिनकर यांच्यासह इतर सर्व उमेदवारांकडे नगरीपंचे लक्ष असेलच. तुम्हाला हा विषय कसा वाटला व अजून कोण उमेदवारी करू शकेल हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत जय महाराष्ट्र.